नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात एक महत्त्वाची बातमी. बीड जिल्ह्याच्या आष्टी शहरातून जाणारा महामार्ग काँक्रिटीकरणाच्या नव्या टप्प्यात दाखल झालाय. मागील तीन ते चार वर्षात साबलखेड ते आष्टी हा रस्ता पूर्ण करण्यात आलाय. तर सध्या सुरू असलेलं साबलखेड ते नगर रस्त्याचं काम करणाऱ्या गुत्तेदारालाच आष्टी ते चिंचपूर रस्त्याचं काम मिळालं आहे. त्यामुळे जलद गतीने हे काम सुरू करण्यात आलंय. या मार्गावर छोटे छोटे नळकांडी पुलाचं काम आता वेगाने सुरू झालं आहे. काम करणारा गुत्तेदार हा जलद गतीने काम पूर्ण करण्यासाठी ओळखला जातो. म्हणूनच नागरिकांमध्ये हा रस्ता लवकर पूर्ण होणार आहे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. रस्ता पूर्ण झाल्यानंतर आष्टी, साबलखेड, चिंचपूर या मार्गावरील प्रवास अधिक सोयीस्कर, सुरक्षित आणि वेळ वाचवणारा ठरणार असून स्थानिक नागरिकांसाठी हा मोठा दिलासा ठरणार आहे आणि वाहतुकीला यामुळे नवा वेग मिळणार असल्याचं बोललं जाते.